वाचवा, वाचवा!
काय रे, काय आला?
पाय घसरलो आणि पडलोय.
पाय कसो घसरलो?
चप्पल तुटला हो माझा.
रस्ते बरोबर नाहीत.
तुम्ही माका प्लीज वाचवा.
अरे, जीवन आणि मरण देवाच्या हातात असतं रे.
प्लीज प्लीज, माका बाहेर काढा हो, प्लीज.
काय खाल्लंय तरी मा का उपाशी असय?
ओ ताय सगळा सोडा हो, माका वाचवा.
अरे हळू आरडा नको, लोक गोळा जातीत.
माका जगाचा हो, माका जगाचा.
पण असो कसो पडलंय?
रस्त्यावरसून पाय घसरलो.
काय बोलान फायदो नाही रे, काय त्या रस्त्यांची दशा. ह्यो रस्तो तरी बरं म्हण, पुढे तर शाप वाट लागली या रस्त्याची. काय नाही रे, फक्त खडी ओतून ठेवतात. अरे तू मुंबई गोवा हायवे काय बघशील, मस्तच रे. काल आमच्या पाहुण्यांचं लगीन होता, सरसरावून गेलो आम्ही. अरे लग्नावरसून आठवला, माझा आहे आमारे पुढल्या महिन्यात लगीन. अरे तुका सांगतोय, माझो घो काय दिसता, सलमान खान सारखे डोळे, शाहरुख खान सारखी पर्सनॅलिटी, आणि तुका सांगत ए खय गेलाय?
जा गो बाय, तू घराक जा, मी जाते थोड्या वेळान.